पेठ मधून आलोय. आमच्या स्वातीताई नाराज नाराज आहे. <laughs> जरा तिचा मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय काहीतरी म्हणून. हाय आहे ना ताई, मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय ना काहीतरी? हो. हा, म्हणून थोडीशी नाराज आहे स्वातीताई आमची. मधून आलोय आता तुळशीबागेत चाललोय. ही तुळशीबाग आहे इथं. इथून पण गेलो असतो की. बर चल. ही तुळशीबाग आहे. बरेच जण म्हणतात तुळशीबाग, तुळशीबागेत काय असतं? हे सगळं असतं तुळशीबागेत. काय जे भेटत नाही ते आहे. 300 रुपये दोन टॉप दिलंय तिथं. हे असे चप्पल वगैरे, हे असं क्लच वगैरे, बरंच काय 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 असतं. आणि बरे म्हणजे स्वस्त असतं असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. तर ही आहे तुळशीबाग आमची. आज गर्दी नाहीये कारण सुट्टीचा वार नाहीये का नाही, म्हणून गर्दी नाहीये. कसं आहे बघा सुंदर चप्पल,
काय घ्यायचं महत्वाचं ते आणि चल.
ज्वेलरी.
मी आता आले रे तुळशीबाग.
स्वातीताई, दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर. निघालोय आम्ही आता तुळशीबागेतून. पण घेतले काय थोडीफार खरेदी करायची होती ते केली. आणि आता चाललोय PMT ला, पुणा स्टेशन, रेल्वे स्टेशनला चाललोय आम्ही. चला तर मग. तिकिटासाठी गर्दी बघा, गर्दी, लाईन लाईन प्लॅटफॉर्म आहे. तिकीट बघा, दाखवतो तुम्हाला कशी गर्दी आहे. सगळ्या प्लॅटफॉर्मवरती माणसंच माणसं दिसते.
तिकीट काढण्यासाठी आला सगळी इथं.
हा, बापरे, पुणे स्टेशन मी पुण्यात राहून पहिल्यांदा.
सारख्या गाडीत फिरतात ना भाऊजींच्या, त्यामुळे आता पाय पाय आणलंय.
खरंच ना, पुण्यात राहून मी
आता पुणे स्टेशन, रविवार पेठ, तुळशीबाग सगळं दाखवलंय, तरी PMT नको म्हणलं, रिक्षाने केले म्हणून रिक्षाने आले.
हा ना,
100 रुपये घालवले रिक्षा, 30 रुपये जायचं तिथं, 70 रुपये घालून आले.
असू दे असू दे, तरी चालवलं की बाई. तर आम्ही आलोय आता पुणा स्टेशनला. पुणा स्टेशन जे मी बघितलंच नव्हतं, आमच्या लालीने दाखवलं मला पुणा स्टेशन. हा, आता बसलोय सगळे रेल्वेची वाट बघत. प्लॅटफॉर्म फुल भरलेला आहे, बघू शकता, बघू शकता. हे का सगळं असं फुल भरलंय. थांबलोय आम्ही, वेट करतोय ट्रेनचा. छानपैकी. मामी काय बघते बरं एवढं बारीक डोळे करून बघा की.
मोबाईल.
बघा की. चष्मा नाही त्यामुळे बारीक चालले. तरी मामाने फोन केला, चष्मा नाही बाई.
घरी राहिलाय, घरी राहिलाय.
म्हणलं आम्ही तिघी जणी आहे.
तर काही नाही, गाडीचा वेट करतोय. गाडी आपली कितीला आहे?
3ला.
3 बरोबर 3ला आहे. 3 वाजता गाडी आहे आमची.
10-5 मिनिटं येईल.
येईल. उपाशी मारलं मला आज या गाडीच्या नादात, उपाशी मारलं मला आज. खाऊन आलंय हो हे, म्हणून तसं दिसायलंय.
मग पोळ्या खायच्यात मला नंतर.
हे बी खाल्लंय हो, त्यांनी बी खाल्लंय, मी उपाशी.
चल तुम्हाला चार द्या आता उरळीत गेल्यावर.
नाही, मी खाईल की.
नाही हो, ती काय बदाम शेप का काय पिता का तुम्ही का काय, जाऊ द्या, माहित नाही, पितेत सारखं.
स्टेशनवर चालते का? हा, बदाम शेक पाजणार आहे मला लाली.
हा पाचते त्यांना.
हा,
आउटच, घरी गेल्यावर जेवणच नाही करत.
पण स्टेशनला
अहो, आता तिथून चालू आहे.
तुझा बदाम शेक केवढ्यात परवडायचं ग मला?
त्या तेजस आहेत का शाळेपाशी भेटत तिथं आहे ना कॉर्नरचं तिथं.
हा, नको, पण मला नाही खायचं आता. घरी जाईन जेवण मस्त पैकी.
हा का, माझेच वाचले पैसे, 50-50 मम्मीचे 150 रुपये.
हा, लय भूक लागली ग. असू दे, वाचू दे.